नमस्कार.
नमस्कार. आज आपण एका खास विषयावर बोलणार आहोत. म्हणजे एका देवताच्या आणि त्याच्या उत्सवाच्या जगात जरा डोकावून बघूया.
नमस्कार. आपल्याकडे जी माहिती आहे ती आहे जोतिबा, त्यांची ती प्रसिद्ध चैत्र यात्रा आणि त्या यात्रेत घुमणारा तो गजर, जोतिबाच्या नावानं चांग भला.
हो, चांग भलं, अगदी कानात घुमतो तो आवाज.
आपल्या स्रोतांमध्ये ना जोतिबा देवाचं मूळ काय आहे, त्यांच्या अवताराची कथा काय, यात्रेचं महत्त्व आणि अर्थातच त्या चांग भलं घोषणेचा अर्थ काय, यावर बरीच रंजक माहिती आहे.
बरोबर.
तर चला सुरुवात करूया आणि समजून घेऊया की हे जोतिबा म्हणजे नेमकं कोण आहेत आणि त्या यात्रेतला तो अनुभव कसा असतो. आणि सुरुवात एका थक्क करणाऱ्या माहितीनं करूया का?
हो, नक्कीच.
असं म्हणतात की जोतिबा हे एका देवाचं नाव नाहीये, तर ते तीन देवांचं एकत्रित रूप आहे. हे खरं आहे का? म्हणजे हे जरा अनपेक्षित वाटलं मला. अगदी खरं आहे. आणि हीच एक महत्वाची गोष्ट आहे जी आपल्या सोर्सेसमधून समोर येते. म्हणजे बघा, पुराणात काय सांगतात की कोल्हासूर नावाचा एक राक्षस होता. त्याने त्रिलोकात खूप म्हणजे खूप उत्पात मांडला होता. मग देवी महालक्ष्मीने त्याचा वध केला.
पण कथा तिथे संपली नाही वाटतं.
नाही, त्याचे भाऊ होते ना, रत्नासूर आणि मणिसूर. त्यांनी देवीला त्रास द्यायला सुरुवात केली परत.
अच्छा, म्हणजे देवीच्या विजयानंतरही संकट टळलं नव्हतं.
अगदी बरोबर. आणि तेव्हाच देवीच्या मदतीसाठी कोण आलं? तर ब्रह्मा, विष्णू आणि महेश.
तिन्ही देव?
हो. या तिन्ही देवांनी मिळून एक दिव्य तेजस्वी रूप घेतलं. तेच ते ज्योतिस्वरूप, म्हणजे प्रकाशाचं रूप. आणि तेच आज ज्योतिबा म्हणून ओळखले जातात. याच ज्योतिबांनी रत्नासुराचा वध केला असं कथा सांगते.
अरे वा.
आणि यामुळेच त्या जागेला, त्या डोंगराला वाडी रत्नागिरी असंही संदर्भ सांगतात बरं का. अविश्वसनीय. म्हणजे एका राक्षसाला हरवण्यासाठी एवढ्या मोठ्या शक्ती एकत्र आल्या. यामुळेच त्या जागेचं आणि देवाचं महत्त्व इतकं जास्त असणार.
अगदी. हे त्रिदेवांचं एकत्र येणं, तेही एका विशिष्ट कार्यासाठी, देवीच्या मदतीसाठी, हेच फार विशेष आहे.
आणि या ज्योतिबासाठी दरवर्षी चैत्र पौर्णिमेला ती मोठी यात्रा भरते होना, जिला गुलालाची यात्रा म्हणतात.
हो, बरोबर. कोल्हापूरजवळची वाडी रत्नागिरी, आपण त्याला ज्योतिबाचा डोंगर म्हणतो. तिथे चैत्र पौर्णिमेला म्हणजे अक्षरशः लाखो भाविक येतात.
लाखो?
हो. आणि ही यात्रा म्हणजे एक अद्भुत अनुभव असतो. अनेक जण तर नवस फेडायला शेकडो किलोमीटर पायी चालत येतात.
बापरे!
पालख्या असतात, सासन काट्या नाचवतात लोक, भजन, गोंधळ आणि ढोल ताशांचा तर इतका गजर असतो की सगळा परिसर दणाणून जातो.
आणि मग येतो तो गुलालाचा क्षण. अक्षरशः गुलालाचा वर्षाव होतो. असं म्हणतात की इतका गुलाल उधळला जातो की डोंगर आणि माणसं सगळं गुलाबी होऊन जातं.
ऐकूनच अंगावर शहारा येतोय. खरंच गुलालाची यात्रा हे नाव सार्थ ठरतं मग.
हो ना?
आणि या सगळ्या गुलालात आणि आवाजांच्या कल्लोळात एक घोषणा मात्र सतत ऐकू येते असं म्हणतात, जोतिबाच्या नावाने चांगभलं. याचा नेमका अर्थ काय आहे? आपल्या स्रोतांमध्ये काही सापडले?
हो, नक्कीच. याचा अर्थ खूप सुंदर आहे बघा. चांग म्हणजे काय, तर चांगलं, उत्तम, श्रेष्ठ. आणि भल म्हणजे कल्याण किंवा हित. थोडक्यात, ज्योतिबाचं नाव घेणाऱ्यांचं सर्वार्थाने चांगलं होवो, त्यांचं कल्याण हो, अशी ती प्रार्थना आहे.
म्हणजे ही केवळ घोषणा नाहीये.
नाही, ती एक सामूहिक प्रार्थना आहे, एक विश्वास आहे. आणि त्या गर्दीत, त्या आवाजात ती एक प्रचंड सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. एक वेगळी शक्ती जाणवते त्या गजरात.
चांगभलच्या या गजरात जी सामूहिक ऊर्जा जाणवते, ती त्या डोंगरावरच्या मुख्य मंदिरातही जाणवत असणार नक्कीच. त्या मंदिराच्या रचनेबद्दल किंवा मूर्तीबद्दल काही विशेष माहिती आहे आपल्याकडे?
आहे ना. मंदिर खूप उंचीवर आहे, सुमारे 3124 फूट उंचीवर आहे. आणि सतत शेंदूर आणि गुलालाची उधळण होत असल्यामुळे ते नेहमी गुलाबी रंगात दिसतं. मुख्य मूर्ती जी आहे ती काळ्या पाषाणाची आहे, चतुर्भुज आहे, शंखचक्र धारण केलेली. आणि इथे वर्षातून एकदा सूर्यकिरणोत्सव पण होतो, म्हणजे मावळत्या सूर्याचे किरण थेट मूर्तीच्या चेहऱ्यावर पडतात. तो क्षण बघण्यासारखा असतो म्हणतात.
वाव, हे फारच सुंदर असेल पाहायला.
हो, आणि मुख्य मूर्तीसोबत मंदिरात घटोत्कच, रेवणनाथ आणि केदारलिंग यांच्याही मूर्ती आहेत.
आणि आपण सुरुवातीला बोललो होतो ज्योतिबाचा महालक्ष्मीशी संबंध, तो कसा पाहिला जातो, कारण कथा तिथून सुरू झाली होती.
बरोबर, तुम्ही अगदी बरोबर मुद्दा पकडला. महालक्ष्मीने मूळ राक्षसाचा म्हणजे कोल्हासुराचा वध केला. आणि उरलेल्या असुरांचा नायनाट ज्योतिबांनी म्हणजे त्रिदेवांनी केला. त्यामुळे या दोन्हींना शक्ती म्हणजे देवी आणि पुरुष म्हणजे ज्योतिबा त्रिदेव या तत्वांचं प्रतीक मानलं जातं.
अच्छा, शक्ती आणि पुरुष तत्व.
हो. आणि कोल्हापूर हे 3.5 शक्तिपीठांपैकी एक महत्वाचं पीठ मानलं जातं, हे आपल्याला माहितीच.
हो, बरोबर.
तर त्या संदर्भात देवी आणि तिच्या मदतीला आलेले हे त्रिदेव म्हणजे ज्योतिबा यांचा संबंध खूप महत्वाचा ठरतो.
म्हणजे ज्योतिबा हे केवळ एक ग्रामदैवत किंवा कुलदैवत नाहीत, तर त्यांचं महत्त्व थेट पौराणिक कथा, त्रिदेवांचे एकत्र येणं आणि शक्तिपीठाशी जोडलं गेलेलं आहे. खूपच व्यापक संदर्भ आहे हा.
अगदी. आणि यात्रेत लोकसंस्कृतीचं दर्शन पण घडतं, म्हणजे नवस फेडणं, पायी वारी करणं, भजन, कीर्तन, गोंधळ. तर ही यात्रा आणि हे दैवत म्हणजे फक्त धार्मिक विधी नाही आहेत, तर ती महाराष्ट्राची लोकसंस्कृती, श्रद्धा, इतिहास आणि भक्ती यांचा एक अनोखा संगम आहे असं म्हणायला हरकत नाही.
तर आजच्या आपल्या या चर्चेतून आपण पाहिलं की जोतिबा हे कसे त्रिदेवांचे एकत्रित अवतार आहेत, त्यांची चैत्रयात्रा गुलालाने आणि उत्साहाने कशी अक्षरशः भारलेली आहे आणि चांगभलं या घोषणेत किती मोठा अर्थ आणि किती मोठी ऊर्जा सामावलेली आहे.
हो, आणि ही सगळी माहिती ऐकल्यावर, त्यावर विचार केल्यावर एक प्रश्न मनात येतो की यात्रेदरम्यान जी ही प्रचंड सामूहिक ऊर्जा आणि श्रद्धा दिसते ना, त्यामागे त्या समुदायाच्या कोणत्या तरी खोलवरच्या सामाजिक किंवा सांस्कृतिक गरजा पूर्ण होत असतील का? ही ऊर्जा त्यांना एकत्र कशी बांधून ठेवत असेल, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरं तर.
नक्कीच, हा एक वेगळा पैलू आहे ज्यावर अधिक विचार करायला हवा. या विचारासोबतच आजची जोतिबा आणि त्यांच्या यात्रेबद्दलची ही माहितीपूर्ण चर्चा आपण इथेच थांबूया.
ओ.
जोतिबाच्या नावानं चांगभलं.